सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. आजीबाई बघा काय करते सकाळ सकाळी, मिरच्या सुकवते. त्याच्यामध्ये तिनं मीठ भरलं नाही, मिरच्या कापून आणि ती सुकवते. अर्ध्या सुकलेल्या तिकडं, त्याच्यानंतर त्या भाजून खायला मस्त. बघा हसते बघा, स्माईल तर देखो. हा हा,
तुम्ही पण या खायला.
<laughs> तुम्ही पण या खायला. आणि आमचा बबलू बघा काय करतोय तो.
मेला बबलू, त्याला मासे पाहिजे.
मासं पाहिजेत.
तो माशेला रुसला.
<laughs> मासा आहेत रे.
जा.
इकडे बघ.
बाजारात जा.
इथं बघ, इथं बघ, लपतोय. हे बबला, अरे इथं बघ.
मासेवाली आली होती, तिने मासा नाही घातला ना त्याला.
रागावला येतो. इथं बघ, रागावलास होय? मासं नाही दिले ना तुला?
तुला मासा नाही रे दिला ना तिनं?
मासा नाही दिला ना? रागावलास होय? रागावलास तू? तुला मासा नाही भेटला, रागावला आता. हे बघ, हे अर्ध्या मिरच्या सुकलेल्या आहेत आणि अर्ध्या होय आताच हे केलं नाही. मागे व्हिडिओ बनवला होता आपण याच्यावरती. आता काम करत होती ती त्याच्या. हा बघा, हा लपतोय बघा. अरे लप्या, मासा नाही दिला ना? हां, मासा हवाय? चिच्ची हव्या, चिच्ची <laughs> चिच्ची हव्या. सकाळचं आता गोंडे पण येऊ लागले बघा. यावर्षी जास्त लावले नव्हते, ते आपोआप रुजतात, आम्ही लावत नाहीच.
अंदर नाही आहे गोंड.
नाही आहेत ना, लावत नाही आम्ही, आपोआप रुजतात ते.
सगळे गेले मखमली, पावसात नेलं.
मखमली.
एवढं मखमली असायची.
आता आहे ना सगळ्यांच्या घरी आहे ना असे मंडप दिसतील, मांडव टाकलेले. सभा मंडपापेक्षा पण भारी फिलिंग येते ह्याच्या मांडवाखाली या. हे बघा, असा मांडव बहुतेकशा ठिकाणी बघायला भेटेल तुम्हाला आता. हा बघ, आणि कमी बघायला भेटतो आणि जास्त जण आता सगळ्यांनी बहुतेक जणांनी सभा मंडप घातला नाही, पण ज्यांच्याकडं सभा मंडप नाही त्यांच्याकडे असा मांडव दिसेल तुम्हाला बघायला, मस्त भारी एकदम फील.
सकाळचं वातावरण आहे. अजून एक दाखवतो गोष्ट तुम्हाला. इकडं नारळीची सोडणं आहेत नारळाची, आणि इकडं बघा शेण आहे. आता मला शेण का दाखवतो ह्या, तर शेणाचा उपयोग तसा तुम्हाला माहिती आहे, सारवायला होतो, धुरा काय धोरी करायला वगैरे. हे सुकलेले शेण आहे, गोवरी, आमच्याकडे गोवरी बोलतात. शेतीच्या टायमाला पण उपयोगी जास्त होतो याचा. पण आता असं झालं की कोणाकडे जास्त बैल नाही आहेत, त्याच्यामुळे शेण पण भेटत नाही सारवायला. आणि काही दिवसांनी असं होणार आहे की हे शेण विकत घ्यायला लागणार आहे. म्हणजे काही जणं घेतात पण विकत, आपल्याकडे तेवढंसं कोण विकायला देत नाही. पण आता बैल पण कमी झालेत, पण काही दिवसांनी अशी परिस्थिती येणार आहे की शेण पण विकत घेतील लोक सारवण्यासाठी. हे बघा, सुकी गोवरी आहे. चला, फुलाचं झाड बघा कसं आहे ते, जास्वंदी. कढीपत्ता लांबचे लांब वरती एवढा. मंडळी, खूप दिवसानंतर घराच्या अंगणात बसून चहा घेतोय आणि सोबत आहे आजीने पार्लेजी बिस्किट दिला. लहानपणी एकच बिस्किट आहे, पण आता हा खातोय का बघा आधी बघा.
का नाही खात, त्याला खंती लागेल.
नाही खातोय आता बघ.
तू घालू नको रे, तू मोप घालतोस.
बघ का, आजी आहे, बाबा पण आहे. बाबाने टी शर्ट घातले नाही, जे सचिन दादाने दिला आता, पालकर भावाने, सचिन स्पोर्ट. <laughs> काय त्याच्यावर लिहिलेलं? हा, काय लिहिलं आहे? काय
काय माहिती, आज जन्म कोकणातला सात जन्माची काय
हां पुण्याई. आजीला येतं वाचता
अरे ते तर म्हणतील अन्नाडे आजी.
<laughs> ना. आता वाचलंच ना, जन्म कोकणातला सात जन्माची पुण्याई. बघ कसा खातोय तो पार्लेजी बिस्किट. 5 वाजलेत.
आला रे बारक्या आला.
या चहा पिऊया, मग बोलू.
ती मगाशी आई ना.
इकडे एक झोपलाय, एक चहा पित होता, एक झोपलाय. बघा जांभई देतोय. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. म्हणजे खूप दिवस आहे ना, इंस्टावरती सुद्धा रील्स वगैरे नाही, फेसबुकवरती तर नाहीच आणि यूट्यूबवरती पण नाही. तर मला मॅसेज पण खूप जणांचे आले की कुठे गायब आहे, आजारी आहेस की काय.
व्हिडिओ वगैरे येत नाही. तर मित्रांनो आता आहे ना, तुम्हाला माहिती असेल लग्न सराई सुरू झालेली आहे आणि आता आमच्या कामाला सुरुवात झालेली आहे. वर्षभर थोडं काम कमी असतं, पण सीझन चालू झाल्यावरती ऑर्डर येतात. जसं आपण काम देतो त्याप्रमाणे आपल्याला ऑर्डर मिळतात. ज्याप्रमाणे फोटोची क्वालिटी वगैरे, अल्बमची क्वालिटी देणार, तसंच आपल्याला लोकं कामं देणार. आणि ओळख पण झाले थोडीफार फोटोग्राफी क्षेत्रामध्ये, त्याच्यामुळे ऑर्डर येतात. जास्त नाही, थोड्या का होईना पण येतात. असं बोलत नाही की मला जास्त येतं, मी पण शिकतो आहे अजून. तेव्हा सुरुवात केली होती 2018ला आणि आज 2024 चालू आहे, तरी पण शिकतो आहे अजून मी. आणि कोण नवीन मिळतं त्यांच्याकडून काही ना काही तरी अनुभवायला मिळतं. जुने आहेत त्यांच्याकडूनसुद्धा, नवीन आहेत त्यांच्याकडूनसुद्धा शिकतच आलो आहे आणि अजून पण पुढे शिकणार. तर त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला वेळ मिळाला नाही. मला वाटतं शेवटचा व्हिडिओ आपला असेल ताईच्या चहापाणीच्या दिवशीचा. त्याच्यानंतर मग व्हिडिओ काय टाकले नाही. अजून एक गावाच्या गोंधळाचा व्हिडिओ आहे, तो एडिट करायचा आहे, तो सुद्धा तसाच पेंडिंग आहे, तो एडिट करून टाकेन मी. अजून लग्न कधी असेल काय ताईचं ते तुम्हाला पुढे व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये सांगेन. खूप साऱ्या रीतिरिवाज असतात गावी लग्न करायचं म्हटलं नाही. आम्ही मुंबईला वगैरे लग्न करणार नाही, गावीच ठेवणार आहे आपल्या इथे. इकडे ते पूर्ण मंडपान सजवलेलं असेल तेव्हा तुम्हाला सांगेन मी कधी असेल तेव्हा आमंत्रण सगळ्यांना जाईल. चहा पाण्याचं घाई गडबडीत झालंच सगळ्यांना पर्यंत आलं, काही जणांपर्यंत निमंत्रण पोचलंच नाही, पण लग्नाचं असेल तेव्हा सांगेन. हळद साखरपुडा लग्न इकडेच असेल आपल्या इथे, तेव्हा सांगेन मी तुम्हाला. हे बघा दोघे जण आजी आजोबा इथे बसले. आजी पान खाते वाटतं, लपवते <laughs> पान खाते, सुपारी खाऊ नको सांगितलं तरी खाते सुपारी. तो बघा बबलू गेला तिकडं, खातेच आहे ना
पान सुपारी खाऊन दात लाल झाला असतं ना.
दात नाही लावा तुझे.
बस.
<laughs>
दात लाल आहे.
संध्याकाळचं वातावरण आहे, वाजलेत 5, पोरांची शाळा पण आता सुटेल. तर म्हटलं एक व्हिडिओ आज भरपूर दिवसांनी अपलोड करूया. गावचं वातावरण बघा मस्तपैकी. थंडी, सकाळी थंडी असते, सकाळी फिरायचं म्हटल्यावर थंडी जाम. आणि ऑर्डरला लवकर लग्न वगैरे असेल ना, लांबचा प्रवास असेल तर गाडीवरून बेकार थंडी लागते, पूर्ण पॅक होऊन जावं लागतं. आता आज नाही तर उद्या परत मुंबई दौरा आहे. 22 तारखेला एक साखरपुडा आहे मावशीच्या मुलाचा, त्याचीसुद्धा ऑर्डर मलाच आहे. ते तुम्हाला व्हिडिओ करेन साखरपुड्याच्या दिवशीचा, कशा पद्धतीने साखरपुडा असेल तो, कारण गावी नाही मुंबईला आहे. गावचे वेगळे असतं, मुंबई वेगळं असतं, तर तो माहितीच असेल तुम्हाला. गावी भरपूर चालीरीती असतात, तसे मुंबईच्या ठिकाणी कोण जास्त हे करत नाही, पण काय हरकत नाही, सगळे आपलेच लोक, गावी काय मुंबई काय, लग्न तर होणारच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा मित्रांनो. अजून येतील व्हिडिओ, जसा वेळ मिळेल तसे व्हिडिओ टाकत जाईल. तोपर्यंत सगळेजण मला कमेंट मेसेज करत होते की भरपूर दिवस झाले व्हिडिओ येत नाही, आजी काय करते, आजोबा कसे आहेत, त्याच्यामुळे मग एक व्हिडिओ टाकूया म्हटलं. तर हा व्हिडिओ इथे संपवतोय. बबलू बा कसा बघतोय तो, बबला ओ बाय कर, बाय कर, टाटा कर, कर टाटा, बाय कर, कर बाय, बाय कर. चला टाटा बाय बाय, सगर बाय बाय कर, बाय बाय कर, बाय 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 बाय. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो मंडळी कोकणकर RG के साथ थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.